मी बाबासाहेब महाजन, ग्रामपंचायत अधिकारी, grampanchayat साकोरी, तालुका राहता, जिल्हा अहिल्यानगर. आजचा माझा विषय आहे पाणी शुद्धीकरण. गावामध्ये शुद्ध पाणी पुरवठा करणे ही ग्रामपंचायतीची जबाबदारी आहे. पाणी हे क्लोरीनयुक्त असावे. पाणी क्लोरीनयुक्त असण्यासाठी त्याच्यामध्ये तेहतीस टक्के पावडर, टी सी एल पावडरमध्ये तेहतीस टक्के क्लोरीन पाहिजे. पाणी शुद्धीकरण करण्यासाठी काही सूत्र आहेत. जल ग्रामपंचायतमध्ये जलसुरक्षक असतात. त्या जलसुरक्षामध्ये जलसुरक्षक यांना प्रशिक्षित करून प्रशिक्षित करून त्यांना एक हजार लिटर पाण्यासाठी पाच ग्रॅम टी सी एल पावडरची निवडी करून पाणी शुद्धीकरण करायचे आहे. त्याची नोंद करायची आहे. टी सी एल पावडरचे बॅग ह्या टी सी एल पावडरची बॅग ह्या पाच किलोच्या किंवा पंचवीस किलोच्या उपलब्ध मार्केटमध्ये आहेत, परंतु फक्त तीन महिने पुरेल इतकाच टी सी एल बॅगचा साठा करून ग्रामपंचायतीने ठेवायचा आहे. नाहीतर तेहतीस टक्के क्लोरीनचे प्रमाण कमी होईल आणि ते टी सी एल पावडर वापरण्यात काही अर्थ नाही. सार्वजनिक नळ कोंडाळे, हातपंप, सार्वजनिक विहिरीचा परिसर ग्रामपंचायतीने स्वच्छ ठेवायचा आहे. बॅगा टी सी एल पावडरच्या बॅगा ह्या I S I mark पाहिजेत. टी सी एल पावडरच्या बॅगा ह्या चा परिसर आपण ज्या ठिकाणी बॅगा ठेवतो त्या वातावरण चांगलं पाहिजे आणि हवेशीर पाहिजे. सार्वजनिक ज्या विहिरी आहेत ग्रामपंचायतीच्या, सार्वजनिक पाण्याच्या टाक्या आहेत, सार्वजनिक पाण्याच्या टाक्या ज्यावेळेस आपण दर महिन्याला स्वच्छ धुवून स्वच्छ धुवायच्या आहेत आणि त्याचं रजिस्टर नोंदणी करायचे आहे. सार्वजनिक ठिकाणी जे आहे, सार्वजनिक ठिकाणीचे जे वाल आहेत, सार्वजनिक ठिकाणच्या ज्या पाण्याच्या पाईपलाईन आहेत, वेळोवेळी त्यांचा सर्वे करून ते नळ ते जे पाईपलाईन आहे त्याचे लिकेज काढून शुद्ध पाणी पुरवठा करायचा आहे. ज्या ठिकाणी गटार आहे त्या ठिकाणी जर पाईपलाईन असेल तर पाणी लिकेज पाईपलाईन लिकेज जर झाली तर तेच गटाराचं पाणी पाईपलाईनमध्ये जाऊन अशुद्ध पाणी पुरवठा होतो आणि रोगाचं प्रमाण वाढतं. ही काळजी ग्रामपंचायतीने घ्यायची आहे. शुद्ध पाणी पुरवठा शुद्ध पाणी पुरवठा त्याचं रजिस्टर मेंटेन करणं, ग्रामपंचायत कर्मचारी हे प्रशिक्षित असणं, ह्या सर्व बाबी ग्रामपंचायतीने जबाबदारीने हाताळायच्या आहेत आणि त्या प्रमाणात त्या ग्रामपंचायत जलसंरक्षक आणि ग्रामपंचायत पाणी पुरवठा कर्मचारी वालमन यांना प्रशिक्षण देऊन त्यांना काम करायचं आहे. दर महिन्याला दर महिन्याला पाणी गुणवत्ता चाचणी करायची आहे. ते पाणी गुणवत्ता चाचणीमध्ये जर टिशेलचं प्रमाण कमी झालं तर आपल्याला पंचायत समिती किंवा जिल्हा परिषदच्या अधिकाऱ्याकडून नोटीस मिळते आणि त्या नोटीसला जबाब देता देता आपल्याला हा त्रास होतो. अगोदरच जर आपण ग्रामपंचायतीने जर काळजी घेतली शुद्ध पाणी पिण्याच्या पाण्यात पुरवठा करण्याची तर अशा काही गोष्टी घडत नाहीत. तेव्हा ग्राम ग्रामपंचायत अधिकाऱ्याचं हे प्रथम कर्तव्य आहे की पाणी शुद्धीकरण करणे. पाणी हा अनमोल घटक आहे. अनमोल पाणी हे जीवन आहे. पूर्ण गाव पूर्ण गाव हे ग्रामपंचायतीच्या पाण्यावरती अवलंबून असल्या कारणाने आपण त्याची दक्षता घेणं, वेळोवेळी लिकेज काढणं, वेळोवेळी सार्वजनिक विहीर पाणीपुरवठाचा जो परिसर आहे, स्टोरेज टँकचा परिसर आहे, हातपंपाचा परिसर आहे, तो परिसर सतत स्वच्छ करून स्वच्छ ठेवावा अशी अपेक्षा आहे की जेणेकरून रोगराईचा फैलाव होणार नाही. ठीक आहे. आजचा हा व्हिडिओ इथेच थांबूया. माझा संवाद आपण ऐकल्याबद्दल धन्यवाद.